एक वाटी डाळ, एक वाटी शेंगदाणे आणि एक चिरलेला कांदा यासोबत 10 ते 12 मिरच्या टाकून हे आपण कुकरमध्ये शिजवून घेतलेलं आहे. ठेवून त्यात 3 चमचे तेल टाकलेलं आहे. तेल तापल्यावर आपल्याला यामध्ये 1 चमचा मोहरी टाकायची आहे. आणि 1 चमचा जिरं टाकायचं आहे. आता आलं लसूणची पेस्ट. आलं लसूणची पेस्ट टाकल्यानंतर मस्त ब्राऊन कलर होईल तोपर्यंत होऊ द्यायचं आहे. आलं लसूणची पेस्ट ब्राऊन झालेली आहे. आता आपण 1-2 चम्मच खोबरं टाकायचं आहे, ते किसून घेतलेलं, आणि खोबरं छानपैकी ब्राऊन होऊ द्यायचं आहे. 1 चम्मच मसाला टाकलेला आहे आणि थोडीशी हळद. आणि याआधी आपण कुकरमध्ये हळद टाकलेली होती, त्यामुळे थोडीशी अजून टाकली आहे, चांगला छान कलर यावा म्हणून. आता थोडी कोथिंबीर टाकलेली आहे, मसाला जास्त जळू नये म्हणून. आणि हे थोडा थोडा वेळ होऊ दिल्यानंतर मस्तपैकी आपल्याला यात कुकरमध्ये केलेली डाळ टाकून द्यायची आहे.
आणि यात आपल्याला थोडं पाणी टाकायचं आहे, जास्त पातळही करायची नाही आहे, त्यामुळे थोडंसंच पाणी टाकायचं आहे. मीठ चवीनुसार टाकायचं आहे, अगोदरही थोडं टाकलेलं होतं. हे मस्तपैकी उकळी आलेली आहे आता भाजीला. हे बघा, थोड्या वेळानंतर मस्तपैकी तरी छान तरी सुटलेली आहे भाजीला आणि भाजी रेडी आहे.